संभाजीनगरचे नाव पुन्हा बदलायचे असेल तर ज्याचे नाव द्यायचे आहे त्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे विरोधकांना आवाहन. संभाजीनगरचे नाव पुन्हा बदलायचं असेल तर अगोदर ज्याचे नाव होते त्याला थडग्यातून वर यावं लागेल, अशी टीका विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विरोधकांना उद्देशून केली आहे. काही दिवसांपूर्वी एका विरोधी पक्षाच्या नेत्यांनी संभाजीनगरचे बदललेलं नाव पुन्हा बदलण्याची भूमिका घेतली. यावर डॉक्टर गोऱ्हे यांनीही स्पष्टीकरण दिलं आहे. आणि याबरोबरच आमच्या सरकारचे इरादे नेक आहेत, आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना जाहीर करत नाही, अशा कानपिचक्या डॉक्टर गोऱ्हे यांनी विरोधकांना दिल्या आहेत. महायुतीकडून गुणवत्ता असणाऱ्या महिलांना उमेदवारी दिली जाईल, असंही डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आगामी निवडणुकीत हिंदुत्व मुद्द्याबाबत गोऱ्हे यांनी यू टर्न घेत निवडणूक लागू दे, मग राष्ट्रहित आणि राज्यहित याच्यावर आम्ही ठाम राहू, असं नीलम गोऱ्हे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
संभाजीनगरचं परत काय दुसऱ्यांना नाव बदलायचं असेल तर ज्या व्यक्तीच्या नावाने ते होतं त्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही ही गोष्ट.
जागा वाटपासंदर्भात काय कशा पद्धतीने सुरू आहे बोलणी किंवा काय चर्चा?
हां, नाही नाही, ते मी त्या प्रक्रियेमध्ये नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती यशस्वी पद्धतीने बोलणी निघतील.
त्या प्रक्रियेत नाही आहे.
आणखीन भाजप आणि शिवसेनांनी बरोबर काम केलेलं आहे. त्याचबरोबर माननीय शिंदेसाहेब हे अतिशय ठामपणाने भूमिका घेतात. आणखीन भाजपच्या सुद्धा प्रचार प्रत्येक ठिकाणी करण्याबरोबरच ज्या ठिकाणी शिवसेनेच्या जागा आहेत त्या योग्य पद्धतीने मिळतील हे जसं त्यांनी संभाजीनगर किंवा ठाणे या ठिकाणी दाखवलं आणि अनेक जागा मुंबईतल्यासुद्धा मिळवून घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, तर ते अजून प्रयत्न झाले असते तर एकूणच अजून आमच्या जागा वाढल्या असत्या असं मला वाटतं. बरं, तुम्ही विचारणार का मी बोलायचं?
हो, विचारतो की.
हां, विचार विचार.
नाही, पहिला तुमचं काय जर ब्रीफ असेल तर तुम्ही ब्रीफ करा, मग आपण.
तुम्ही सांगा, नंतर आम्ही प्रश्न विचारतो.
आपल्याला कल्पना आहेच की लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज शिवसेनेकडून झालेलं आहे. आपले मुख्यमंत्री eknathshinde यांनी अनेक ठिकाणी खूप जोरदारपणाने भेटी दिल्या, लोकांशी संवाद साधला, प्रचार केला, योग्य त्या जागा मिळाव्यात या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि त्याला चांगलं आम्हाला यश मिळालं. त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, महिलांच्यासाठी, त्याचबरोबर उद्योग यावेत या दृष्टिकोनातून केलेल्या योजना आणि अनेक GR, अनेक प्रकारचे निर्णय घेत असताना लोकांना दिलासा मिळावा, मग अगदी ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा SANGLI मधल्या टेंभू योजनेच्याबद्दलचा मुद्दा असेल की ज्याच्यासाठी माननीय अनिल बाबर यांनी स्वतःचं आयुष्य समर्पित केलं, या मुद्द्यांनासुद्धा चालना देण्यासाठी सरकारने भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि जनता जनार्दन या संदर्भामध्ये चांगला न्याय देईल असं आम्हाला वाटतं. सातत्याने दोन खोटे प्रचार सरकारच्याबद्दल केले जात आहेत आणि एक जो खोटा प्रचार आहे तो म्हणजे या योजनांना पैसे कुठून आणणार, तर ज्यांनी वर्षानुवर्ष इथे राज्य केलं त्यांनीसुद्धा सगळी बुडीतच घातली होती. त्यामुळे विकासासाठी निधी आणला गेला तर तुम्ही बघत असाल की फार मोठा फरक झाला गेल्या 5-6 वर्षामध्ये की 2014मध्ये ज्या प्रकल्प सुरुवात झाले ते प्रकल्प आज पूर्ण झालेले आहेत. नाही तर पूर्वीच्या काळामध्ये कुठलाही प्रकल्प सुरू झाला तर तो पूर्णच झालेला नसायचा. एका बाजूला महात्मा फुले योजनेसारखी योजना आहे ज्याच्यामध्ये गोरगरिबांना मदत मिळते. मुख्यमंत्र्यांच्या फंडातून जवळजवळ 350 कोटी रुपयाचा निधी जे पीडित लोक आहेत त्यांच्यापर्यंत थेट पोचवून त्यांचा जीवनदान देण्याचं सुद्धा काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती वयोवृद्ध लोकं असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांसाठीच्या योजनांवरती आम्ही काम करतो आहे. आणि आत्ताच 79 मतदारसंघांमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या 19 पदाधिकारी म्हणजे याच्यामध्ये शिवसेनेच्या नेत्या, उपनेत्या, आमदार हे सगळेजण मिळून आम्ही 4-4 मतदारसंघांप्रमाणे 80 मतदारसंघांच्यामध्ये प्रचार प्रसार करत असताना महिलांशी संवाद साधला आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की स्त्रियांच्या मनात आत्मविश्वासाची भावना आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या पुरुषांचासुद्धा घरात कोणी आजारी असेल तर तो हातभार त्यांनी उचललेला आहे. आणि म्हणून महिलांच्या दृष्टिकोनातून एक आत्मविश्वास वाढावा या दृष्टीने हे पाऊल शिंदे साहेबांनी शिवशाहीच्या माध्यमातून टाकलेलं आहे.
ही योजना निवडणुकीपुरती आहे असा एक आरोप केला जातोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.